नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2500 क्विंटल आवक आली, जास्तीत दर 10,015 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 330 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9800 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 14 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 848 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 11,460 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 9901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9550 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 424 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.